इथे पाहू शकता ह्या रॅकला कलर दिलेला आहे आणि आम्ही घरीच कलर देऊन खूप सारी घाण पण करून ठेवली. ह्या कुंड्यांमध्येच कलर कालवलं होता. इथं बी दोन रॅक ठेवलेले आहेत, इथे पाहू शकता. आणि जे घरात कलर शिल्लक होता तो इथं देऊन घेतलाय आम्ही. थोडासा घरात शिल्लक होता तो तो पण पुरला नाही, तो या अर्धाच झालेला आहे. आणि इथं पण पहा, इथं तुळशीचं घासून घेतल्यानंतर ना थोडासा इथं आतमध्ये तुळशीच्या आतमध्ये फक्त देऊन घेतलेला आहे, हे पाहू शकता. आणि खूप सारी घाण करून टाकलेली आहे आम्ही, कारण आता काय विलाज नाही. कारण मिस्टरांना म्हटलं होतं बाहेरनं देऊन घ्या, पण त्यांनी पैसे वाचवण्याच्या चक्करमध्ये आम्हाला इथं गुंतवून ठेवलं. आणि आता आमची अशी हालत खराब झाली आहे की काय सांगायची सोय नाही. सगळं खाली गॅलरीत पण कलर लागलेला आहे, काही आता त्याचं हेच नाही आहे. पाहू शकता खूप सारा खूप सारा पसारा. आणि ह्या कुंड्या पण आतमधनं पूर्ण खराब झालेल्या आहेत, निघत पण नाही आहेत.
दिवशी बोलत बाप काय करतोय?
पोरगी चित्रकला तर करतीच आहे, पाहू शकता कलर पण करतीया. सगळेजण कंटाळेत, बाप बसलाय मोबाईल घेऊन, भाऊ गेलाय जिमला आणि मी आता दमले सगळं आवरावर करून. तर पोरगी कलर करायला लागली, पाहू शकता. आधी ऑरेंज दिल्यामुळं मग परत ऑरेंजच आणला, डार्क, खूप डार्क आहे, पण आता जाऊ देत, आधी शिल्लक होता तो दिला, त्यामुळं म्हटलं मग आता परत बी हाच देऊया. त्यासाठी वरती पण देऊन झालेलं आहे पत्र्याला आणि खूप रात्र पण झालेली आहे आता. नमस्कार, Suman blogging चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तुम्ही पाहू शकता गॅलरीमध्ये आम्ही किती घाण करून ठेवलेली आहे. घरीच कलर मारला आणि घरीच घाण पण घरीच केलेली आहे. हे पाहू शकता किती गर्द असा कलर आहे, खूप गर्द आहे, पण आता काय आहे, जाऊ देत, मारून झालं आहे आता, कसा असेल तसा असा तुम्ही सांगा कमेंट करून कसा आहे ते. आणि खाली घाण पण पाहू शकता किती सारी केली आणि कशी साफ करायची हा प्रश्न पडला होता. खूप विचार करत होते की ॲसिड आणलं, काय काय ट्रिपल तेल वगैरे आणलं, पण कशानेही ते निघत नाही, ॲसिडनी पण नाही. मग शेवटी मोबाईलवरती सर्च करून पाहिलं की कलर कसा काढायचा. मग ते मोबाईलवरती म्हणे ते भिजवा, त्याच्यामध्ये काय मारा, ते पण करून झालं, कलर निघतच नव्हता. मग आम्ही ते नॉर्मली ते तेल आहे एक प्रकारचं, ते तुम्हाला मी दाखवतच आहे आत्ता इथे. हे पहा, आम्ही ते घासून काढलं, आधी गॅलरी भिजवून घेतली. आणि इथं हे जे तेलाचा डब्बा आहे तुम्हाला मी तो डब्बा दाखवते. हे पहा, हा तो डब्बा, त्याने पण आम्ही काढण्याचा प्रयत्न केला पण त्यांनी पण निघत नव्हतं. मग नंतर ना आम्ही छान गॅलरी भिजवून घेतली आणि जे आपलं भांडी घासायचं लिक्विड असतं, हा तो डब्बा आहे, भांडी घासायचं जे लिक्विड आहे इकडचं, ते लिक्विड आम्ही फरशीवर टाकलं आणि ताराच्या घासणीने गॅलरी घासून घेतली. अगदी दोन नवीन घासण्या घेतल्या, त्यांची हालत पाहू शकता कशी झालेली आहे. आणि ताराच्या घासणीने भांडी अगदी पितळाची भांडी घासतो तसे ते घासून घेतलं आणि चकाचक करून घेतलं, कारण काय विलाज नव्हता आमच्याकडे. आणि मग गॅलरी पाहू शकता किती सुंदर अशी चकाचक झाली. खूप सारं टेन्शन आलं होतं की आता हे निघणार कसं, कारण खूप उद्योग केला आहे आम्ही. आम्हाला वाटलंच होतं की आम्ही खूप सारा कलर खाली सांडून ठेवला, आम्हाला वाटलं निघल, पण लई त्रास झाला आम्हाला. आणि घरी कलर करण्याचा पूर्ण आमचा हेच झालेला आहे. आता कधी आम्ही घरी कलर करणार नाही, बाहेरूनच करून घेऊया. खूप खूप त्रास झालेला आहे. मिस्टरांनी आम्हाला घरी कलर करायला लावलं, म्हणे तुम्ही गॅलरीचा करा, घरातला बाहेरनं करून घेऊ. आम्हाला वाटलं ठीक आहे, काय हरकत नाही, करूया. पण पहा काय हालत झाली आमची. पण आता मस्त अशी गॅलरी चमक.